हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हे बघा, आपल्याला वाटते आपलं जीवन आपण बदलायला पाहिजे, परिवर्तन पाहिजे, ते चांगले बदल घडायला पाहिजे. पण हे कोणाच्या हातात आहे? आपल्याच हातात आहे. सपोज कित्येक वेळेला लहान असतानाही प्रत्येकाला वाटते, डॉक्टरला बघितलं वाटते, अयो, मला पण असं मोठं झाल्यावर डॉक्टर बनायचं आहे. क्रिकेटियर बघता तुम्ही, आपल्याला वाटतं हो, आपल्याला असं क्रिकेटियर व्हायचं आहे. असं प्रत्येक याला कोणाला तर बघून वाटत असते मला असं व्हायला पाहिजे. पण आपण एक आपले तेव्हा लक्षात येत नाही, इथेपर्यंत ते पोचण्यासाठी किती कष्ट केलेले आहेत, किती मेहनत केलेली आहे, हे आपल्याला बिलकुल लक्षात येत नाही. लहानपणी तरी नाहीच नाही. त्यामुळे कुठल्याही पोझिशनला कोणी माणूस तिथेपर्यंत पोचलेला असला तरी त्यांना त्याचे आधी किती मेहनत केलेली आहे, किती कष्ट घेतलेले आहेत, ह्याचा जरासा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे काय, कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय काहीही आपोआप मिळत नाहीये, हे आपल्याला अगदी पक्क माहीत असायला पाहिजे. एवढं झाल्यावर पहिली गोष्ट म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट स्वतःवर अशी करायची की ती आपल्याला जीवनभर देत राहील. म्हणजे काय, नाव असेल, पैसा असेल, सगळं. मी काही पैसाच फक्त म्हणत नाही, पैसा पण आहे का, म्हणजे पैसा पण महत्त्वाचाच आहे. पैसेशिवाय काहीही चालत नाही ह्या जगात, आपल्याला माहीत आहे. इवन आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगलं असलं की आपण आजारी पडत नाही आहे सारखं. आपलं जेवण खाण अन्न चांगलं असलं, कुपोषण येत नाही आपल्याजवळ, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे हे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, आपण एखादा कामाला म्हणजे मेहनतीचे कामाला गडी निवडणार तेव्हा आपण कसला गडी बघतो? अगदी शरीराला चांगला असलेला, किती तो काम करेल असला बघतो.
ठीक आहे, अगदी यंग एनर्जेटिक असं बघतो. तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जायचं आहे, बरं नाही आहे, तेव्हा अगदी नवीन शिकून दुकान काढलं आहे आणि त्याच्याकडे जाल का? नाही. तुम्ही म्हणाल त्याला कुठे अनुभव आहे, आपण अनुभव असलेले डॉक्टरशी जाऊया, म्हणून आपण अनुभवी डॉक्टरकडे जातो. हेच आता लेखक म्हणा, सायंटिस्ट म्हणा, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे शैक्षणिक असं ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी म्हणत नाही मी, ज्ञान जे लोकांनी ज्ञान मिळवले ते आयुष्यभर मिळवत असतात. आपण बघतो कितीतरी 70चे पुढचेही लोक पुस्तकं लिहितात, त्यांचे सिनेमे येतात, काय काय घडत असते आपण बघता. तर मजूर काम करताना त्याचे अगदी 25शीत तो एकदम स्ट्रॉंग होता, पण नंतर त्याची दशा काय होते, म्हातारा झाल्यावर तो थकून जातो, त्याला काही काम करता येत नाही आहे, त्याला त्यामुळे इन्कम सोर्स नसते तेव्हा. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवायचं, शिक्षणाला पर्याय नाही, शिक्षण आपल्याला हवे, त्यामुळे आपल्यावर आपण इन्व्हेस्टमेंट करायची, शिक्षणासाठी म्हणा, काही नवीन पुस्तकांसाठी म्हणा, हे वाया जात नाही, हे आपल्याला आयुष्यभर रिटर्न्स देत जाते. आयुष्यभर म्हणते मी, आयुष्यभर रिटर्न्स देत जाते. आता प्रत्येक कामाचे पाठीमागे काय असते, हार्डवर्क असते, कंटिन्युअस मेहनत असते, लर्निंग असते, नवीन नवीन गोष्टी शिकून घ्याव्या लागतात. हे सगळं आपण आत्मसात करायचं. पहिलं मी म्हटलं ज्ञानार्जन करायचं, पण त्याच्याबरोबर skills very very important. Skill नसलं की काही उपयोग नाही. आणि नवीन नवीन तंत्रज्ञान, कुठलाही ज्ञान बदलत जाते, तर बदलत जाते तसं नवीन नवीन शिकत जायचं, म्हणजे अपडेट होत जायचं. आणि कधी आपण कुठल्याही कामात आपल्याला यश मिळालं नाही, फेलियर आलं तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. का? Failure is a good teacher. तुम्ही यशातनं शिकत नाही, त्याच्यापेक्षा जास्त फेल्युअरमधनं शिकता. कुठल्याही कामात हे माझं का चुकलं, कुठे मी चुकलो, हे बघा, हे आपण त्यातनं शिकतो. त्यामुळे कुठे यश मिळालं नाही म्हणून घाबरू नका, रडू नका, सोडून देऊ नका आणि परत परत रिपीट करत जावा. आपल्याला माहीत आहे कितीतरी हे लोकांचं आपण उदाहरण बघितलंय. थॉमस अल्वा एडिसन, लाईटचं बल्ब शोधायला आपल्याला माहीत आहे ना, 9999 त्याचे प्रयोग फेल गेले. नंतर 10,000व्या प्रयोगाला सक्सेस मिळालं. त्यामुळे अपयश आपल्याला खूप शिकवते. त्यामुळे तुमचं ॲटिट्यूड कसं असायला पाहिजे? ॲटिट्यूड पॉझिटिव्ह आहे. हो, माझं चुकलं, पण ही चूक मी परत करता कामा नये, हे लक्षात ठेवायचं. एकदा चूक झाली ठीक आहे, हे माझं चुकलं, पण परत ही चूक मी करणार नाही. आणि आपण चुकाकडे बघायचं नाही, सोल्युशनकडे बघायचं. सोल्युशन ओरिएंटेड होऊन पुढे सरकायचं. आणि नंतरचं महत्त्वाचं फायनान्स, पैसेचं ज्ञान, फायनान्शियल फ्रीडम किंवा फायनान्शियल लिटरसी खूप महत्त्वाचं आहे. हे आपल्याकडे ह्याला हवं तेवढा मान दिलेला नाही आहे. आपण लहान असतानाही मुलांना ह्याच्याबद्दल जास्त ज्ञान देत नाही. पैशाच्या विषयी बोलताना आपण त्यांना न कळत बोलत असतो. नाही अहो, पैसा असला तरच सगळं होतं, हे लक्षात ठेवा. पैसा असला तर आपली तब्येत चांगली राहते, खाणंपिणं आपण चांगलं खात असतो, आजारी पडत नाही, कुपोषण होत नाही, शिक्षण चांगलं घेऊ शकतो. त्यामुळे हे सेविंग, इन्व्हेस्टमेंट ह्याच्याबद्दल पण ज्ञान आपण आत्मसात करायला पाहिजे. आणि एमर्जन्सी फंड हे आपण कायम ठेवायला पाहिजे. काही कामांना आत्ता मी पैसा मिळवू शकले नाही, 6 महिने लागले, वर्ष लागलं, तोपर्यंत माझं कसं चालणार हे आपल्याला पाहिजे. त्यामुळे financial literacy very very important. आणि कम्पेअर करू नका कोणाशी. मला माझी प्रगती करायची आहे, मला त्याच्यापेक्षा मोठं व्हायचं आहे, ह्याच्यापेक्षा मोठं व्हायचं आहे नाही आहे. मला माझी प्रगती, माझी कॅपॅसिटी जादा करायची आहे. का फायनान्शियली आपली कॅपॅसिटी आपण सेटअप चालू करू शकतो, आपण काही लोकांना कामं देऊ शकतो. पुढचं आपण इमोशनली स्ट्रॉंग व्हायचं. हां, कोणी काही म्हटलं म्हणून लगेच सोडून टाकायचं, रडत बसायचं, गळून बसायचं नाही.
आणि आपले मित्र, नातेवाईक हे आपल्याला कळायला पाहिजे कोण फेक आहेत, कोण चांगले आहेत. चांगले लोकांबरोबर रिलेशनशिप ठेवा. जे फेक आहेत, स्वार्थी आहेत, तुमचे पाय खाली ओढायला बघतात, त्यांच्याकडनं लांब राहावा आणि नाही म्हणायला शिका. तुम्ही यस म्हणत गेलात का नाही, कितीतरी वेळेला तुम्ही अडचणीत येणार, तुमचं नुकसान होणार. त्यामुळे ओके, मी यस म्हटलं की ओके का, माझं काही नुकसान नाही ना हेच होणार, हे बघा. आणि लोकांना माफ करायला शिका. का म्हणजे आपले मनात ओझं घेऊन, हृदयात ओझं घेऊन चालता येणार नाही. हलकं असलं तरच चालणं सोपं होते. म्हणून स्वतःलाही माफ करा, काही चूक घडली असली तरी लोकांनाही माफ करा. आणि खूप महत्त्वाचं, कित्येक वेळेला आपल्याला वाटते हे दुसऱ्यांना मला समजून घ्यायला पाहिजे, कोणी असू देत, आई वडील असतील, मुलं असतील. अहो नाही आहे, कसं समजते, तोंड उघडून सांगा ना, तर तुम्हाला ते समजून घेतील. आणि आरोग्य, हेल्थ is wealth म्हणतो आपण, ह्याच्यावर फोकस ठेवा. आपलं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. In the same way mental health पण चांगलं पाहिजे. आपले फिजिकल हेल्थसाठी खाणं, फिरणं, मेंटल हेल्थसाठी मेडिटेशन, सेल्फ टॉक, हे सगळं तुम्हाला जे आवडते तर फॉलो करा. आणि रीडिंग हे कायम ठेवा. का माहिती आहे का, आपण वाचत असलं का नाही, ते वाचनातनं आपलं आउटलुक जरा विस्तार होतो. It broadens our outlook. आणि हॉबीज ठेवा काहीतरी, हे मस्ट आहे. नाही तर माझा वेळ जात नाही, काय करू, वेळ जात नाही, काय करू, नाही. काहीतरी स्वतःचे आवडीच्या हॉबीज ठेवा. वेळ बिलकुल वाया घालवू नका. आणि कायम आपण आपले कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला शिकायला पाहिजे, तरच आपल्याला यश मिळते. नाही तर यो तिथे कसं जाऊ, काय करू, नाही मला शक्य नाही, असं नाही होत. जायचं, काही चॅलेंजेस आले की ओव्हरकम करायचे, नंतरच तुमची प्रगती होते. त्यामुळे हे कम्फर्ट झोनमधनं सुद्धा आपण बाहेर यायला शिकायला पाहिजे. एवढं आपण फॉलो केला का नाही, आयुष्य अगदी सुखकर आणि आनंदी होते. बघा तरी फॉलो करून. Have a good day.